फ्लावरचं सीझन सुरू झालंय. आता सीझन सुरू झालंय म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रश्न असतात की फ्लावरसाठी व्हरायटी कोणती केली पाहिजे. आता फ्लावरसाठी आपण सिजेंटा कंपनीची 1522 ही व्हरायटी करत असतो. सिजेंटा कंपनीची 1522 ही व्हरायटी उन्हाळी व्हरायटी आपण ही करत असतो. आता पण जूनमध्ये ही जर व्हरायटी केली तर चालेल. त्याच्यानंतर ज्या भागात जास्त पाऊस पडत असतो अशा भागात आपण सिजेंटा कंपनीचीच 6099 ही व्हरायटी करू शकतो. 6099 व्हरायटीचं हे वैशिष्ट्य आहे, किती जास्त पाऊस झाला तर फ्लावरवरती डाग वगैरे काय जास्त येणार नाही. फ्लावर ही पावसाला दम धरून राहते, तिला काय जास्त काय प्रॉब्लेम होत नाही. पण 1522 ही व्हरायटी आहे की ज्या भागात जरा कमी पाऊस होतो अशा भागात आपण केली तर 1522 100% जास्त ॲव्हरेज येणार आहे आपल्याला. आणि जर आपण 1522 ही व्हरायटी जास्त पाण्याच्या भागात किंवा जास्त जिथं पाऊस होतोय अशा भागात जर केली तर 1522ला नक्कीच प्रॉब्लेम होणार आहे. तेव्हा 1522 ही व्हरायटी ज्या भागात जरा जास्त कमी कमी प्रमाणात पाऊस पडतोय अशा भागातच करा. त्याच्यानंतर जी आपली 6099 ही व्हरायटी सिजेंटाची, ही जिथं जास्त पाऊस पडतोय अशा ठिकाणी आपली ही 6099 ही व्हरायटी करा. तर तुम्ही कोणती व्हरायटी करू राहिले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.